नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर आज मी तुम्हाला मुंड्यामध्ये, गळ्यामध्ये आणि मुंडा खोलीमध्ये, शोल्डरमध्ये किती कमी करायचे जेणेकरून तुमच्या मुंड्याला कसा झोळ येणार नाही, चुन्या येणार नाही, त्याची डिटेल्समध्ये आज माहिती देणार आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. आज मी तुम्हाला गळा, शोल्डर, मुंडा आणि मुंडा खोलीमध्ये किती कमी करायचे प्रत्येक मापानुसार हे सांगणार आहे. त्यामुळे तुमचा गळा तर कसाच उतरणार नाही, हा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होणार आहे, पण मुंडामध्ये चोळ चुन्या येणार नाही. परफेक्ट माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर मी समजण्यासाठी चौतीस साईज तुम्हाला काढून दाखवते. यावरूनच मी तुम्हाला सर्व मापे समजावून सांगणार आहे. तर बघा, चौतीस साईजचा चौथा भाग मी आठ इंच घेतलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. बॉक्स पहिलेच तयार करून ठेवलेला आहे. आता आपण मापे टाकून घेऊया. शोल्डरपासून आपल्याला पाच इंचावर एक मार्किंग करायची आहे. मी एका कस्टमरच्या ब्लाऊजची माप तुम्हाला काढून दाखवत आहे. तर सव्वा दोन इंचाचा मी गळा ठेवणार आहे आणि बाकीचे जे राहिले ते पावणे तीन इंच आपले शोल्डर होणार आहे. इथपर्यंत लक्षात आलेच असेल. मागच्या गळ्याची उंची आहे आठ इंच, तर मी साडेआठ इंच घेणार आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. साडेआठ इंचावर मी मोजून घेतलेले आहे. वरच्या गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच आहे, तर त्यामध्ये मी पाव इंच वाढून घेणार आहे. पाव इंचच वाढवत आहे. तर बघा, मी अडीच इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. तर पाव इंचच का वाढवली हे तुम्हाला सर्व पुढे समजणार आहे. तक्त्यासहित मी तुम्हाला सांगणार आहे. गळ्याचा आकार मी देऊन घेतलेला आहे आणि बत्तीस साईजसाठी मुंडा असतो पाच इंच, पाच इंच उंची. तर पाच इंचावर मी मार्किंग केलेली आहे. हे बत्तीस साईजसाठी असते, पण यातही बदल होत असतात, ते कसे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर बॉक्स तयार आपला झालेला आहे. आता तुम्ही लक्ष द्या, तुमचा मागचा गळा पाच इंच, सहा इंच किंवा सात इंच लांब असला तर तुम्हाला मुंड्यामध्ये दीड इंच घ्यायचा आहे. मुंडा खोली ही दीड इंच घ्यायची आहे. आणि आठ नऊ दहा जर तुमचा गळा असला, सातच्या वर तीन माप असला आठ नऊ दहा, तर तुम्हाला पाव इंच कमी करायचा आहे, सव्वा इंच घ्यायचा आहे. तर आपला आठ इंच आहे, म्हणजे आपला कोणत्या मापामध्ये बसते, सव्वा इंच घेतलेला आहे मी. तुम्हाला पुढे मी लिहूनच देते. आता मुंड्याची उंची मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य मी काढलेला आहे. आता बाहेरच्या साईडला थोडंसं पाव इंचावर मार्किंग करून जे आपला पॉईंट आला होता सव्वा इंचावर ते जोडून घ्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता सर्व मापे मी तुम्हाला इथे लिहून देणार आहे. तर बघा, गळ्याची उंची आहे आपली आठ इंच, तर मी साडेआठ इंच घेतलेले आहे. रुंदी आहे सव्वा दोन इंच, शोल्डर आहे पावणे तीन इंच आणि मुंड्याची उंची आहे पाच इंच. तर यामध्ये बदल होणार आहे, मुंड्यामध्ये बदल होणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला मुंडा बरोबर आला का हे बघायचं आहे. तर आपल्याला वरतून पाव इंचावर मार्किंग करून ते सोडून द्यायचे. शिलाईमध्ये जाणार आहे ना आपला पाव इंच, ते सोडून द्यायचं आहे आणि खाली मोजत आणायचं आहे. पद्धतशीर टेप ठेवायचा आहे, असा गोल आकारामध्ये आपल्याला मोजत आणायचा आहे आपला मुंडा किती आहे.
तर बघा आपला मुंडा आहे साडेसहा इंच. तर आता आपण कस्टमरच्या ब्लाऊजचा मुंडा मोजून घेऊया, त्यावरून आपल्याला समजेल की हा मुंडा परफेक्ट आला की नाही आणि नसेल आला तर काय बदल करायचे. तर तुम्हालाही असेच करायचे आहे, चेक करून घ्यायचे आहे. तर बघा ही कस्टमरची बाही आहे, मी याच्यावर मोजून घेणार आहे. आता आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजची बाही पद्धतशीर ठेवायची आहे. पद्धतशीर ठेवूनच आपल्याला सुरुवातीपासून मुंड्याच्या शेवटपर्यंत मोजून घ्यायचं आहे. बरोबर टेप गोल करत करत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या कस्टमरचा मुंडा हा सात इंच आलेला आहे, मुंड्याची खोली सात इंच आलेली आहे आणि आपली किती येत आहे साडेसहा इंच. म्हणजे आपला उंचीला थोडासा मुंडा कमी झाला असेल. आणि दुसरी एक ट्रिक तर ती खूप महत्त्वाची आहे, त्यामध्येच तुमची चूक झाली तर मुंडा आपला असा होतो. तर माझ्या मैत्रिणी असेच करते, थोडंसं खाली वाढून देते, पाव नाही ते एक इंच वाढून देते, मुंडा वाढून घेते तर झालं सोल्युशन. बघा सोल्युशन निघत नाही, पाव इंच तर वाढून घ्यायचं आहे आपल्याला, पाव इंचाला काहीच फरक पडत नाही, पण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. आता मी मोजून बघते, तर बघा आपले सात इंच भरणारच नाहीत. तर चला आता आपण मोजून घेऊयात. तर या तुम्ही काय चूक करता हेच मला तुम्हाला सांगायचे आहे, तुमची चूक कुठे होती. तर बघा साडेसहा इंचच आलेले आहे. आता मी तुम्हाला परफेक्ट सोल्युशन सांगणार आहे. आता तुमच्या मुंड्यामध्ये चूक कधीच होणार नाही, तर तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर बघा आपला गळा आहे मागची उंची आठ इंच. तर मी आता तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. तुमच्या ब्लाऊजचा मागचा गळा पाच, सहा किंवा सात इंच उंचीचा असला तर तुम्हाला शोल्डरमध्ये गळ्यामध्ये काहीच बदल करायचा नाही. हे बत्तीस साईजसाठी तुम्हाला मापच दिलेले आहे की सुरुवातीपासून पाच इंचावर टेप ठेवायचा आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला काहीच बदल करायचा नाही. तुमचा मागचा गळा समजा आठ, नऊ, दहा असला तर तुम्हाला गळ्यामध्ये पाव इंच कमी करायचे आहे आणि शोल्डरमध्ये सुद्धा पाव इंच कमी करायचे आहे, दोन्हीमध्ये सारखेच कमी करायचे आहे. आणि तुमच्या गळ्याची उंची जर अकरा, बारा, तेरा असली तर तुम्हाला अर्धा इंच कमी करायची आहे, गळ्यामध्ये अर्धा इंच करायचे आणि शोल्डरमध्ये सुद्धा अर्धा इंच कमी करायचे आहे. तर आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजचा गळा हा आठ इंच आहे, तर आपण कोणत्या मापात बसतो आठ, नऊ, दहा, म्हणजे किती कमी करायचे आहे पाव इंच. गळ्यामध्ये पाव इंच मी कमी केले आणि शोल्डरमध्ये सुद्धा पाव इंच कमी केले, जिथे मुंडा येत असतो तिथे पाव इंच कमी केले. आता गळ्याची लाईन आपण तिरकस ओढून घेऊया, जिथे आपण पाव इंच कमी केले तिथून आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि मुंडाही आपल्याला पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे. बघा पाव इंचाचा मी बॉक्स आतमध्ये घेऊन तयार केलेला आहे. तुम्हाला इतक्या डीपमध्ये माहिती कुणीच सांगत नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मुंडा पाव इंचाने अलीकडे आला तर जी मध्यातून जी मार्किंग केली होती तीही आपली अलीकडे येईल आणि मुंडा खोली बरोबर आपल्याला सव्वा इंचावर पुन्हा मोजून घ्यायचं आहे, तर ती थोडी अलीकडेच येणार आहे कारण की पाव इंच आपला मुंडा अलीकडे आलेला आहे.
आता मुंडा खोली पाच सहा सात साठी आपण दीड इंचावर घेत असतो, आठ नऊ दहासाठी सव्वा इंचावर आणि अकरा बारा तेरासाठी एका इंचावर, म्हणजे पाव पाव इंच आपण मुंडा खोली कमी घेत असतो. इथपर्यंत तुमच्या लक्षात आले असेल. आपण आठ नऊ दहामध्ये बसतो तर मुंडा खोली आपल्याला पाव इंचच कमी करायचं आहे. तर मी सव्वा इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे मुंडा खोलीची. आता मी आकार देऊन घेते. आता आपण मुंडा मोजून घेऊयात. वरती पाव इंच आपल्याला सोडायचं आहे, ते तर शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तिथून बरोबर टेप ठेवून आता आपण मोजून घेऊया की आपला मुंडा बरोबर आला की नाही ते. तर तुम्ही बघा आता आपला मुंडा किती येते, बरोबर आपला सात इंच आलेला आहे. म्हणजे आपले हे मुंडा जे आपण काढलेला आहे कस्टमरच्या मापाचा तर तो परफेक्ट आलेला आहे. त्या कस्टमरच्या ब्लाऊजमध्ये कुठेही चुन्या चोळ काहीच येणार नाही, गळासुद्धा कसाच उतरणार नाही, तर परफेक्ट ही कटिंग आपली होणार आहे.
आणि
तर आता तुमच्या लक्षात आलेच असेल, पाच सहा सातसाठी आपल्याला गळा शोल्डर कमी करायचे नाही, गळा शोल्डर कमी करायचा नाही. आठ नऊ दहासाठी आपल्याला पाव इंच कमी करायचा आहे आणि अकरा बारा तेरासाठी अर्धा इंच कमी करायचे आहे, म्हणजे पाव पाव इंच वाढवत जायचं आहे. हे आपल्याला अडतीस साईजपर्यंत करायचे आहे. आणि अडतीसच्या वर जर तुमचं माप असेल चाळीस बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास कितीही असू द्या, तेव्हा काय करायचं मी तुम्हाला इथे लिहून देते. आता पहिले अडतीसच्या आतमध्ये जे होते तर आपण पाच सहा सात गळा जर मागचा असला तर काहीच आपल्याला कमी करायचे नव्हते, पण अडतीसच्या वर जर तुमचं माप असेल तर पाच सहा सात गळा असला तर गळ्यामध्ये आणि शोल्डरमध्ये पाव इंच कमी करायचे आहे, पाव इंच कमी करायचे आहे. आणि आठ नऊ दहा असले तर अर्धा इंच कमी करायचे आहे. आणि अडतीसपर्यंत आपण अकरा बारा तेरासाठी अर्धा इंच कमी केला होता, इथे तसं नाही, इथे आठ नऊ दहासाठी अर्धा इंच कमी करायचे आहे. आणि अकरा बारा जर अकरा बारा तेरा जर तुमचा गळा असला तर पाऊण इंच कमी करायचा आहे, कारण की ते मोठे साईज आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. तर आता खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी म्हणतील की ताई अकरा बारा तेरा, अकरा ठीक आहे पण बारा तेरा इतका लंबा गळा असतो का? तर असतो. तर बघा ताई, ज्या हायटेड महिला आहेत त्यांचे ब्लाऊज सोळापर्यंत उंचीचे आहेत, तर तेरा इंचाचा गळा साहजिकच आहे, तीन इंच पाठीवर ठेवतेतच समजा. खूप महिलाला डीप गळा आवडतो, त्यामुळे मी तेरापर्यंत सांगितलेले आहे. आता मी पुन्हा कस्टमरचे माप ठेवणार आहे बोर्डवर आणि पुन्हा तुम्हाला मोजून दाखवणार आहे सात इंच परफेक्ट आहे की नाही. तर बघा मी इथे टेप ठेवलेला आहे, मोजून घेतलेला आहे, बरोबर सात इंच आहे. आणि आता मी जे तुम्हाला काढून दाखवलं तेही बरोबर सात इंच आलेलं आहे. तर मला तुम्हाला हेच म्हणायचे आहे की माझ्या तऱ्हेने जर तुम्ही कटिंग केली मुंड्याची तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही, मुंड्यामध्ये कधीच चोळचुन्या येणार नाही आणि गळासुद्धा उतरणार नाही.
मला तरी वाटते की मी तुम्हाला खूप डीपमध्ये माहिती सांगितली, अशी माहिती तुम्हाला कुणीच सांगणार नाही. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुमच्या जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी त्याचे नक्की तुम्हाला उत्तर देईल. आता पुन्हा मी एकदा तुम्हाला समजण्यासाठी सांगते, अडतीस साईजपर्यंत तुमचा माप असला, तुमचा मागचा गळा पाच सहा सातपर्यंत असला तर तुम्हाला गळ्यामध्ये आणि शोल्डरमध्ये बदल करायचा नाही, काहीच बदल करायचा नाही, पाच इंचावरच माप टाकायचं आहे अडतीस साईजपर्यंत. आणि आठ नऊ दहा जर असला तर पाव इंच दोन्हीकडे कमी करायचं आहे, गळ्यामध्ये आणि शोल्डरमध्ये कमी करायचं आहे. आणि अकरा बारा तेरा असला तर अर्धा इंच दोन्हीकडे कमी करायचं आहे. आता अडतीसच्या वर जर तुमचे माप असेल तर तुम्हाला पाच सहा सातमध्ये कमी करायचं आहे, पाव इंच कमी करायचं आहे आणि आठ नऊ दहामध्ये अर्धा इंच करायचं आहे. अकरा बारा तेरा गळा असला तर पाव इंच करायचा आहे. अजूनही यासोबत दोन टिप्स आहेत, ह्या तर तुम्हाला फॉलो करायच्याच आहेत. तर बघा, मुंड्याच्या साईडला आपण पाव इंच तिरकस घेतलेले आहे आणि जिथे आपले मागचे टक्स पॉईंट असते तिथून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा मागचा गळा मागचा भाग समोर येणार नाही, जे मागची बाजू असते ब्लाऊजची ती समोर येणार नाही आणि मुंडाही आपला मोकळा बसेल. त्यामुळे आपण मुंड्याच्या खाली पाव इंच तिरकस मार्किंग केलेली आहे आणि खाली जे आपण पाठीला टक्स दिलेले आहे ते टक्स जोडल्यावर आपले जे अर्धा इंच वरती केले ते बरोबर होणार आहे, सरळ रेषेत होणार आहे. आता मुंडा खोलीचं सांगते, पाच सहा सात जर असला तर आपली मुंडा खोली आपल्याला तेवढीच ठेवायची आहे, एक पॉईंट पाच इंचच ठेवायची आहे जेवढी आपण ठेवत असतो मागच्या मुंड्यासाठी. आणि आठ नऊ दहा असला तर आपल्याला पाव इंच कमी करायचे आहे, सव्वा इंचच ठेवायचं आहे. आणि अकरा बारा जर मागचा गळा असला तर आपल्याला एक इंचच ठेवायचा आहे मुंडा खोली, म्हणजे मुंडा खोलीचे माप एका इंचावर टाकायचे आहे. हे झाले अडतीस जर तुमचं माप असलं तिथपर्यंत. आता अडतीसच्या वर जर तुमच्या ब्लाऊजचं माप असलं तर जसे तुम्ही अडतीस साईजपर्यंत मुंडा खोली देता तसेच तुम्हाला अडतीसच्या वरही माप असले तर मुंडा खोली द्यायची आहे. फक्त गळा पाहून घ्यायचा आहे, गळा किती लंब आहे ते त्यानुसार तुम्हाला मुंडा खोली द्यायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.